हाय, राम राम. तर आजचा दुसरा ब्लॉग, दुसरा दिवस. कालचा ब्लॉग कसा वाटला काही नाही कमेंट करा, चांगला वाटत असेल. आपलं मुदखेडचं काम झालेलं आहे आणि आपण गावाकडे निघालो. बघा, गावाकडे जाण्यासाठी जे आपला चिकाळा मार्ग होता ते खूप खराब आहे. त्या कारणाने एक दुसरा एक मार्ग आहे आपल्याला, हजापूर मार्ग. तर त्या मार्ग आपण जात आहोत. तर ते पण मार्ग तुम्हाला कसा आहे ते काही नाही दाखवतो. खूप चांगला रोड आहे तो. चला, इथून ते हजापूर मार्ग आहे. तर आपल्या गाडीत नाही सध्या पेट्रोल आहे, बघू शकता तुम्ही, पेट्रोल कमी आहे. तर आधी पेट्रोल टाकून घेऊ. पेट्रोल पंपावर आलेलो आहे, तर चला पेट्रोल टाकून घेऊ. एकशे एकशे वीस कर, एकशे वीस.
हो का शंभर ते पैसे घ्या.
Cruising down the highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds above. Valleys below, filled with whispers of love. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night. Nature's canvas unfolding so grand. In this journey, we're living unplanned. City streets pulse with energy so bright. Neon signs flashing in the depths of night. Skyscrapers stand tall, reaching for the sky. As we pass by, with dreams flying high. No maps, no plans, just an open road. Wherever it leads.
काय भाऊ, भाऊ बकळ झालं आता.
हो, आता संपलं भाऊ, संपलं.
फोन संपला भाऊ, फोन उचलला,
आता इकडे तिकडे फोन लावायचं नाही,
भाऊ भाऊ की आहे की नाही?
फोन उचलला, वडापाव खायला.
काहीच नाही.
लोकड्या ए लोकड्या, गणपती बसला ना, आता पैसे नाही आमच्याकडे.
हा, फोन उचलला भाऊ. आणा तो वडापाव फेमस करू भाऊ. वडापाव किती कसा आहे सांगा मला.
चोरानं फोन लावला, चोरानं फोन.
हा, पंधरा पंधरा रुपये प्लेट.
हा, पंधरा रुपये. आणि तुमचा वडापावचा ॲड्रेस काय?
हा
हा,
हा
Main road bus stand.
Main रोड बस स्टँड.
खाली कर पांडुरंग. बघला.
साई अन्नाचा वडापाव आहे, एक नंबर वडापाव राहते भाऊ. आता वडापाव आम्ही तू अटॅचमेंट केला का, आहे की खर्चा? ॲडव्हर्टाइजमेंट केला ना, खर्च पाहिजे काहीतरी.
कुठे तुझी ऑर्डर आहे तू?
बस की.
शिवाय कोण करायला खर्च?
ते खर्च आजचे ते
ते खर्च आज फक्त दोनशे आता तीनशे तीनशे त्याच्याकडे आता दोनशे माझ्याकडे.
हो मला हो किती की आपल्या किती आपण किती सहा जण
सांगते.
उधारी आहे तिथं
प्रॅक्टिस.
अरे
गिर्या.
डबल बनेल, एक एक करू आपण कापू.
हो कोण तयार व्हायला सांग, फुकट कोण खाणार?
काय काय म्हणलं काय म्हणलं?
हा मी मारा ती ऐक की त्याने काय डबल.
काय बोलणार?
बघा एक नंबर प्रॅक्टिस आहे, फक्त पंधरा रुपये.
तीन हात बरोबर.
अन्नापाशी यायचं खाऊन जायचं. मला आज फुकट झालं, मी त्याला आठ मिनिट आलो.
अण्णा इकडे बघा, सैनात अण्णा इकडे बघा. ते खाऊन बाज.
याला देऊन टाका दहा मार्क. हा तू हा तू हा बा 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 किती आहे?
हे किती बघ.
हा बारा मार्क. मग आता तुम्हीच तुम्हीच लागा, मी का जातो घरला. हा हे पोलीस होतं काय? पोलीस होता की होमगार्ड? पोलीस हे का पोलीस आहे? तर आम्ही आता रनिंगला आलेलो आहे. तर एक चॅलेंज लावलेला आहे पाच किलोमीटरचा. पाच किलोमीटरचा टायमिंग दिलेला आहे वीस मिनिट. जर वीस मिनिटात नाही आलं तर पार्टी भेटणार आहे आम्हाला. तर बघूया आता वीस मिनिटात येते की नाही की. तुम्हाला येते वेळेस दाखवतो की टाईम किती आहे काय नाही. तर चला हे भळे अजून नऊ मिनिटं, आता सतराशे मीटर बाकी आहे, फक्त सतराशे. ए चंदू नऊ मिनिटं बाकी आहे, आता सतरा सतराशे मीटर बाकी आहे. कमॉन कमॉन.
नऊ कस कर.
मग किती आता?
तेरा आणि किती व्हायचे? सात वीसच व्हायची. तेरा नऊ बावीस व्हायची. गाडवा हा खराड्या
पी आर किती आहे?
गणितात कच्चा आहे रे.
पी आर किती आहेत?
तेरा किती आहे?
आमच्यावर झाले तेरा, सात राहिले, सात सात मिनिटात पोहोचणार का?
मग काय गाडा गाडा का?
सोळाशे मीटर राहिले आता.
हो की मग
सोळाशे पार्टी तर त्यावर लागली.
सोळाशे ते दोन्ही काय सोळाशे ते आठशे आणि हे दोनशे लई आहे होईना रे. आता जीत पड मी आता जीत पड शंभरला दोनशे.
बरं बघत घेऊ होते की नाही. बळ्या सात जवळपास दोन हजार आहे, म्हणजे जवळपास दोन किलोमीटर आहे. दोन किलोमीटर ते चारशे नाही काय? हा पळ रे पळ. दोन दोन किलोमीटर राहिलेलं आहे.
त्यांना पाच मिनिटं आहे म्हणतानी मारते काय जोरात.
त्याने टाइम बघून मारत असेल की. त्याने त्याने टाइम लावला की त्याने टाइम लावला की त्याने टाइम लावला की.
एक एकच मीटर कमी आता होय ना?
हा आता काय पोहोचते आता पंधरा मिनिट राहिले आता पार्टी पण किती राहिले तर किती राहिले?
तीन मिनिटं राहिलेत काय?
आता दोनच राहिली ते.
सोळा सोळा सदतीस आहेत काय?
बया तीन मिनिटं राहिले तर ओढ झप झप.
आता आम्हाला कोणाची पार्टी भेटते की त्याची भेटते की याची भेटते की?
वरती हो शंभर टक्के.
तीन मिनिटात काय बनणार राहिले अजून बकल राहिले. एकवीस मध्ये येईल बघ, एकवीस मध्ये हारलं म्हणून इथं देईल.
फक्त एक किलोमीटर तीन मिनिटात मारायचं, फक्त एक किलोमीटर. तर पाय असं वाकडं वाकडं.
ए दादा तुमचं तुम्ही दादा तुमचं तुम्ही दादा.
तू मार.
बघा तीन मिनिटं राहिले उठ.
हो बळ्या तीन मिनिटं तीन.
पळाली सारखं कुठं बोलत. होय काय झाले काय झाले?
ए किती झालाय किती झालाय किती झालाय?
बघा तू आतमध्ये येत गेला वीस मीटर तू बोललो बस. नाही रे.
कोण होती ना रे?
तर आजचा ब्लॉग आपण इथं समाप्त करूत.
बोला की सर.
आता आम्ही पार्टी करत आहोत.
कस काय हो?
खूप उशीर झाला या कारणामुळे ब्लॉग इथं संपत.
आम्ही बी म्हणलो चंदू म्हणले उद्या डीजे आहे म्हणले गावात.
भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
योगेशचं लग्न नाही काय?
आणि आपल्याला लवकरच एक हजार सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत.
हा करणं होईना म्हणले.
आता जवळपास सहाशे सबस्क्राईब झाले आहेत, पूर्ण चारशे सब सबस्क्राईब राहिले.